नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजची परिस्थिती कांद्याची काय आहे. सोलापूर असेल, नाशिक असेल, अमरावती असेल, लासलगाव असेल, या महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर आता महाराष्ट्रामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे वाढणार आहे, कमी होणार आहे, याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. काही शेतकऱ्यांचा कांदा अजूनही चाळीमध्ये शिल्लक आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये महत्त्वाचे जे काही जिल्हे आहे, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, जालना असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर आता कांद्याचा बाजारभाव कसे बदलणार, कांदा किती वेग पकडणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर कांदा यावर्षी दिवाळीनंतर 3000 3500पर्यंत जाण्याची शक्यता आहे. कारण का मोठ्या प्रमाणात यावर्षी कांद्याची लागवड कमी होती आणि दुसरं म्हणजे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, रोपांचं नुकसान झालं आहे, लाल कांद्याचं नुकसान झालेलं आहे, साठवलेल्या चाळी सडून गेलेल्या आहे. अशातच आता कांद्याचे बाजारभाव किती वाढणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. चला जाणून घेऊया. पहिलं मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट 12,950 क्विंटल अवकाले 400 रुपये ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर 4 रुपये ते 21 रुपयापर्यंत बाजारभाव पिंपळगाव बसवंत या ठिकाणी. लासलगाव मार्केट 7140 क्विंटल अवकालने 600 रुपये ते 1900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव शहरामध्ये सरासरी दर 6 रुपये ते 19 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव लासलगाव अहिल्यानगर मार्केटमध्ये सुद्धा चांगल्या प्रमाणात बाजारभाव आज वाढल्याचे आपल्याला पाहायला मिळतो. अमरावती मार्केट 478 क्विंटल अवकालले 1200 ते 3300 रुपये. महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट अमरावती असेल, चंद्रपूर असेल, सोलापूर असेल, या तीन मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे सर्वात जास्त इतर सर्व जिल्ह्यांच्या मानाने आपल्याला पाहायला मिळतो. पारनेर मार्केट अहिल्यानगर 8707 क्विंटल अवकालले 600 रुपये ते 2100 रुपये. अहिल्यानगरमधील संगमनेर असेल, पारनेर असेल, कोपरगाव असेल, हे तीन शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक आपल्याला पाहायला मिळते. सोलापूर 13,500 क्विंटल अवकालले 1000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 10 रुपये ते 25 रुपयापर्यंत सोलापूर या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 2000 रुपये, चंद्रपूर 2500 रुपये, खेड चाकण 1500 रुपये, शिरूर 1700 रुपये, सातारा 1700 रुपये, सोलापूर 2200 रुपयेपर्यंत सुद्धा बाजारभाव ॲव्हरेज बाजारभाव आपल्याला जाताना दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव अपडेट सोलापूर 3000 ते 3200 रुपयेपर्यंत, अमरावती 3200 रुपये, तसेच कामठी 2000 रुपये, हिंगणा 2000 रुपये, जळगाव 1700 ते 1800 रुपयापर्यंत बाजारभाव कांद्याचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. लासलगाव निफाड 1200 ते 2000, नागपूर 2000 रुपये, <coughs> संगमनेर 1700 ते 2000 रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट कांदा MarketUpdate रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट त्याच्यामध्ये बघा, चांदवड 1700 ते 1800 रुपये, पिंपळगाव बसवंत 1800 ते 2100 रुपये, पारनेर 1900 ते 2000 रुपये, नागपूर जो आहे 2000पर्यंत बाजारभाव गेलेला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.